शालेय पोषण योजना केंद्र व राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळा येथील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी चालवल्या जातात या योजनेत काम करणारे कर्मचारी हे अतिशय कमी मानधनावर काम करत आहेत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना कार्यरत असून या संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी अहमदनगर महानगरपालिकेपासून मोर्चाला सुरुवात करून जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन नवीन मेनूचा विरोध करण्यासाठी व मानधनात वाढ करावी या मागणीसाठी जिल्हाभरात खिचडीबंद आंदोलन करून निदर्शनं करताना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र विधाते समवेत जिल्हा अध्यक्ष सविता विधाते सुभाष सोनवणे जिल्हा सरचिटणीस विद्या अभंग जिल्हा कोषाध्यक्ष मेजबिन सय्यद राज्य समन्वयक शीतल दळवी राज्य समन्वयक उत्तम गायकवाड राज्य समन्वयक कैलास पवार आदींसह मोठ्या संख्येने शालेय पोषण आहार कर्मचारी उपस्थित होते शालेय पोषण आहार कर्मचारी यांना दरमहा फक्त पंचवीसशे रुपये इतके तुटपुंजे मानधन मिळते व एक हजार रुपये मानधन वाढवले आहे या उलट कामाचा बोजा प्रचंड प्रमाणात वाढवलेला असून यामध्ये शालेय परिसर वर्ग आणि स्वच्छता गृह साफसफाई करण्यासाठी दबाव आणला जात असून नव्याने सुरू करण्यात आलेला मेनू कसा शिजवून घ्यायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला असून त्याशिवाय आता तीन प्रकारचा आहार शिजवावा लागतोय दोन आठवड्याचे आहार नियोजन असून तो आहार कसा करावा असा प्रश्न कर्मचाऱ्यांसह शिक्षकांना सुद्धा पडलेला आहे अशा या पद्धतीचा विरोध करण्यासाठी संघटनेच्या वतीने खिचडी बंद आंदोलन करण्यात आलंय व नवीन मेनूमध्ये लक्ष घालून तात्काळ हा मेनू बंद करून पूर्वीप्रमाणे सुरू करण्याची मागणी निवेदनाद्वारे देण्यात आली आहे आज फाउंडेशन फाउंडेशनप्रणीत श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आर कर्मचारी संघटना शाखा अहमदनगर यांच्या वतीने जो नवीन मेनू या ठिकाणी शाळेमध्ये शिजवायला दिलेला आहे त्याचा विरोध करण्यासाठी आज खिचडी बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आज सर्व कर्मचारी जिल्ह्यातील यांनी शाळेमध्ये खिचडी बंद ठेवलेली आहे त्याचा उद्देश एकच आहे का जो नवीन मेनू आलेला आहे तो नवीन मेनू नेमका शिजवायचा कसा त्यासाठी आवश्यक असलेले जे साहित्य आहे ते उपलब्ध नाही शाळेमध्ये त्याचा खर्चाचं नियोजन शासनाने अजून दिलेलं नाही मग हा खर्च करायचा नेमका कोणी ज्या शाळेमध्ये जे साहित्य आहेत त्या उपलब्ध साहित्यावर आज हे तीन तीन मेनू करायला परवडत नाही आहे म्हणून याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा आता या ठिकाणी खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि याचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेला आहे अडीच हजार रुपयामध्ये शासन आमच्याकडून नेमकं कोणकोणते कामं करून घेणार आहे शाळेची साफसफाई आहे वर्ग साफसफाई आहे आणि वरून आज तीन तीन मेनू आपल्याला शिजवायचे आहेत तर ता एक तर आम्हाला मानधन पण वाढून देत नाही शासनाने जे एक हजार रुपये वाढ करू असं सांगितलं त्याचा जे आर देखील अद्याप आलेलं नाही या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी आज आम्ही हे खिचडी बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आजही आमची शासनाला विनंती आहे अजूनही आपल्याकडे चार आठ दिवसाचा वेळ आहे आपण इतर कॅडरला खूप काही दिलेलं आहे परंतु गेल्या बावीस वर्षापासून विद्यार्थ्यांचं पालनपोषण करणारा हा जो घटक आहे या घटकाला तुम्ही अडीच हजार रुपये म्हणजे अतिशय तुटपंच मानधन या ठिकाणी आपण देत आहात तर शासनाला विनंती आहे ठरल्याप्रमाणे आपण पंधरा हजार रुपये आम्हाला मानधन द्या अन्यथा आचारसंहिता संपल्यानंतर नवीन सरकार आल्यानंतर आम्ही जिल्हाभरामध्ये नव्हे का आमची संघटना आता राज्यस्तरीय झालेली आहे म्हणून राज्यभरात आम्ही धरणे आंदोलन उपोषण आत्मदन आत्मक्लेश रास्ता रोको जे जे शक्य होईल त्या त्या सर्व मार्गाचा आम्ही अवलंब करून आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढणार आहोत